Solapur शहरात गेल्या 5 दिवसापासून दररोज पाऊस पडत आहे. आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं. सायंकाळी शहरात 5-5:15 वाजताच काळेकुट्ट ढग आल्यामुळे अंधार पसरला होता. तर 7-7:15ला या पावसाला सुरुवात झाली आहे. Solapur जिल्ह्याची दरवर्षीची पावसाची सरासरी ही सुमारे 550 मिलीमीटर आहे. मात्र यंदाच्या वर्षी 650 मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, उजनी धरण यंदाच्या वर्षी प्रथमच -60 अशा नीचांकी पातळीवर गेलं होतं. गेल्या 2 महिन्यात Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये तसेच पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे उजनी धरण 100% नव्हे तर त्याही पेक्षा जास्त भरलं. आणि गेल्या 2 महिन्यात उजनी धरणातून भीमा नदी वाटे जे पाणी सोडून दिलंय ते जवळपास 105 TMC एवढं आहे. म्हणजे एका उजनी धरणा एवढं पाणी आपण सोडून दिलंय. उजनी धरणात सध्या म्हणजे आज संध्याकाळच्या 6च्या आकडेवारीनुसार तब्बल 122 TMC म्हणजेच 109 TMC पाणी आहे. 2-3 दिवसापूर्वी पाणी सोडणं बंद करण्यात आलं होतं. मात्र गेल्या 4 दिवसापासून पुण्यात तसेच Solapur जिल्ह्यात करमाळा, नगर या जिल्ह्यात पाऊस सुरू झाल्यामुळे उजनीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे उजनी धरणातून आज सकाळी 6,000 क्युसेक्स, 11 वाजल्यापासून 11,600 क्युसेक्स, संध्याकाळी 5 वाजल्यापासून 20,000 क्युसेक्स, तर 7:30 वाजल्यापासून तब्बल 31,100 क्युसेक्स वेगाने पाणी सोडण्यात आलं आहे. म्हणजे तिसऱ्यांदा भीमा नदीला पूर येतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Solapur जिल्ह्यात रिटर्न मान्सून देखील चांगला बरसू लागला आहे. नव्हे, आता बऱ्याच गावामध्ये पाऊस नको रे बाबा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. त्यामुळं एकीकडे पाऊस हवा असताना काही ठिकाणी पाऊस नकोसा झाला आहे आणि पुन्हा हा रिटर्न मान्सून गेल्या 4-5 दिवसापासून Solapur शहर जिल्ह्यामध्ये बरसतोय. एकीकडं या पावसाचा काही भागाला फायदा होत असला तरी शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल किंवा काही इतर पिकं असतील याचं नुकसान होत आहे. शिवाय पालेभाज्या देखील अति पावसामुळे सडून जात असल्यामुळे पालेभाज्यांचे भाव गगनाला भिडले आहेत. पाऊस कुणाला हवा हवा असा वाटणारा तर काहींचं नुकसान करणारा असंच म्हणावं लागेल.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.